टेस्ट आहे आणि दुसरं व्हॅक्सिन, तरी त्याच्यामुळे 80,000 महिलांचा मृत्यू होत राहतो. हे बिलकुल व्हायला नाही पाहिजे, म्हणून ही माहिती तुमच्यापर्यंत आणि तुमच्याद्वारे समाजापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. मग ह्याच्यासाठी दोन गोष्टी काय आहेत आपल्याकडे? जसं कोविडला आपण व्हॅक्सिन घेतलं, तसंच HPV हे इन्फेक्शन आहे. इन्फेक्शनसाठी आपल्याकडे व्हॅक्सिन आहे. पण इन्फेक्शन झालं याचा अर्थ कॅन्सर होईल का? आता सपोज धरून चला, ह्या चौघी जणी आहेत, चौघी जणी त्यांना कुठे सेवा दिली, एका ठिकाणी गावामध्ये गेल्या, खूप थंडी पडली, मग चारीच्या चारी जणांना सर्दी खोकला होईल का? होईल का? नाही. समजा त्याच्यातल्या एकाला सर्दी खोकला थोडासा झाला, एकाला जास्त प्रमाणात झाला, त्याला आपल्याला अँटीबायोटिक पण द्यायला लागले, ताप पण आला. मग असं का झालं? दोघांना झालाच नाही, एकाला जास्त झाला आणि एकाला कमी झाला, असं का झालं? कशामुळे? रोग प्रतिकारक शक्ती. मग तसंच हे जे इन्फेक्शन, कोविड पण जास्त कुणाला झाला? ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती, इम्युनिटी पॉवर कमी होती, लवकर डिटेक्शन होत नाही, लास्ट स्टेजमध्ये डिटेक्शन होत आहे. मग आता आपण काय करायला पाहिजे ह्याच्यासाठी? तीन गोष्टी. सगळ्यात पहिल्यांदा 30 वर्षानंतर स्वतःची स्वतः स्तन तपासणी करणं गरजेचं आहे. रोज करायची का नाही, महिन्यातून एकदा पिरियड येऊन गेला की आपण आंघोळीच्या वेळेला आपली स्वतःची स्वतः स्तन तपासणी करायची. त्याच्यामध्ये काही गाठ लागते का, साईजमध्ये काही चेंज आलाय का, त्याच्यातून काही डिस्चार्ज आहे का, सूज आहे का, लालसरपणा आहे का, असं काही आढळलं तर आपल्याला डॉक्टरांकडून तपासणी करून घ्यायची. 95% गाठी ज्या आहेत त्या नॉर्मल गाठी असतात. काही इन्फेक्शन असेल, फायब्रोएडिनोमा असेल, डॉक्टर अँटीबायोटिक्स देतील, गाठ विरघळायच्या गोळ्या देतील. का थोड्याच गाठी कॅन्सरच्या असतात. पण जर त्याच्यात आपल्याला काही डाऊट वाटला तर डॉक्टर काय सांगतील? FNAC करा, निडल टेस्टिंग करा, सोनोग्राफी करा, मॅमोग्राफी करा. मग त्याने काय होणार, जरी कुणाला आजार आढळला कॅन्सरचा तरी लवकर आपण डिटेक्ट केला तर काय आहे, अर्ली डिटेक्शन सेव्स लाईफ. पैर से सिर तक मेरा शरीर कंप्लीटली रिलैक्स. अब स्वयं को देखें, मस्तक के मध्य में विराजमान, जहां हम सभी ने तिलक लगाया है, देखें वहां चमकता हुआ सितारा, पॉइंट ऑफ लाइट, चैतन्य शक्ति, आत्मा.
इस शरीर को चलाने वाली शक्ति, इस शरीर के मालिक.
आम्ही म्हणजे ज्यावेळी मॅडमकडून प्रोग्राम ऐकला त्यावेळी मी पण एक्सायटेड होतो की असे चांगला उपक्रम आपल्या वर्कर्स आहेत सर्वांना देता येईल स्टाफसाठी आणि त्याचा इफेक्ट आमचा म्हणजे आम्हाला खूप लाभदायक होणार आहे. आमच्या कामाच्या गतीमध्ये पण वाढ होणारच आहे. म्हणजे त्यांच्यात तंदुरुस्ती राहिली मनाची, शारीरिक सर्व काही गोष्टी, तर आम्हाला पुढे म्हणजे माझा एकट्याचा नाही, त्यामध्ये सर्वांचाच फायदा होणार आहे. असे उपक्रम आपल्या मार्फत महानगर गॅस आणि बाकी इतर संस्था यांच्या इतर माध्यमातून नील हॉस्पिटल आणि आपल्या ICDS याबद्दल मी तुमचे खूप आभार मानतो. आणि आपण असंच हे वन टाईम न राहता आपण निरंतर अजून काही काही गोष्टी करता येत असतील तर आपण नक्कीच करू. आणि विशेषतः यासाठी मॅडमचे खूप धन्यवाद मानेन, कारण की खूप पेशन्स आहेत मॅडमचे. कारण की खूप वेळेला आमचं कॅन्सल झालेलं आहे हा प्रोग्राम. आम्ही खूप वेळेला म्हणजे महिना 2 महिने डिस्कसच करत आलो की हा कार्यक्रम आज घ्यायचा, उद्या घ्यायचा. काही ना काही आपल्या शेड्यूलमध्ये काय ट्रेनिंग लागायचे किंवा काही इमर्जन्सी यायचे, त्यामुळे आपल्याला रद्द करावं लागेल. पण मॅडम शांत पद्धतीने पुन्हा तसाच फॉलोअपने कधी त्रास मला म्हणजे असं वाटलं नाही की त्यांना माझा राग आला असेल की खूप वेळाला तुमच्या नाही, पण मॅडम जशा वाटल्या त्याहून म्हणजे प्रत्यक्षात भेटल्यानंतर खूपच ती व्यक्ती म्हणजे ह्या सर्व गोष्टी त्यांच्यात जोडल्या गेलेल्या आहेत, त्या खूप मनाला प्रेरणा देणाऱ्या आहेत आणि शांती भेटली तुमच्या या छोट्याशा ह्याच्यातून पण.
भावाचा राग येत नसतो रे, भाऊ आहे ना, भावाचा राग नाही.
आणि नक्कीच सर्वांना उपयोगी आहेत, लाभदायक आहेत. आपण पण त्याचं पालन म्हणजे रोजचे मेडिटेशन केले आणि हा स्वभाव आपण अंगीकारला तर खूप फायदेशीर आहे. आणि आपण असंच मॅडमचे अजून काही असतील उपक्रमामध्ये आपण नक्कीच आपण सामील होऊ. सर्वांचे, आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो, आपण एवढी संधी दिली ह्या प्लॅटफॉर्मवर सर्वांना एकत्रित आणायला आणि हे उपक्रम आपण त्यांच्यासोबत राबवत आहोत. खूप मॅडमने सांगितलेलंच आहे ते टेस्टच्या बाबतीत पण मला काही डिटेलिंगमध्ये सांगायची गरज नाही राहणार आहे. पण असे आमच्याकडे पेण तालुक्यात पण मॅडम चार्ज आहे, तिथेही टाटा ट्रस्टच्या माध्यमातून आणि JSW प्रत्येक गावात केलं जातं. म्हणजे हां, जसं पनवेलमध्ये नाही आहे, त्याचे पहिले तुम्ही लाभार्थी म्हणजे पहिलं तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतंय, म्हणजे तुम्ही किती भाग्यवान आहात आणि सुवर्ण संधी आहे.
भाग्यवान. ते तर आम्ही बोललो, तुम्ही आले नव्हता सकाळ आम्ही.
इथं आला त्याबद्दल. आणि हा जो आता मॅडमनी तुम्हाला सर्व सांगितलं, मी फक्त दोन गोष्टी सांगेल की आपण महिला आहात, आपण आपल्या कुटुंबाचा कणा आहात, बरोबर आहे? सगळं कुटुंब तुमच्यावर आहे आणि तुम्ही जर तुमची काळजी घेतली नाही तर काय होणार आहे, बरोबर आहे? आणि जसं मॅडमने सांगितलं की हा जो कॅन्सर आहे, गर्भाशय मुखाचा कॅन्सर, हा भारतामध्ये 2 नंबरचा कॅन्सर आहे. दर 8 मिनिटाला एक बाई कुठं ना कुठंतरी जीव गमावते because ह्या कॅन्सर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, हा एकमेव कॅन्सर आहे ज्याचं आपल्याला कारण माहिती आहे. आणि आज मॅडम जसं सांगितलं तुम्हाला की ही जी टेस्ट महानगर गॅस यांच्या सौजन्याने, सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्क यांच्या साह्याने टेस्ट जी आहे ती बाहेर किंमत बाजारात तिची 3-3,500 रुपये, ती तुम्हाला इथं फ्री मिळणार आहे. फ्रीचा प्रश्नही फार वेगळा आहे, पण सगळ्यात मी तुम्हाला हे सांगेल की ही टेस्ट का करायची. या टेस्टने तुम्हाला काय कळणार आहे की हा जो व्हायरस आहे ज्याच्यामुळं कॅन्सर होतो, आता हे सिद्ध झालेलं आहे, याचे बरेच पेपर्स म्हणजे भारत आणि भारताबाहेर पण. तर हा जो कॅन्सर होतो तो HPV व्हायरसमुळे होतो आणि तो व्हायरस आपण या टेस्टमध्ये डिटेक्ट करणार आहोत. पण नुसतंच डिटेक्ट करणार आहेत का? डिटेक्ट केल्यानंतर तो जो काही तिथं त्याने प्रादुर्भाव केला आहे त्याच्याला जी काही थोडीफार ट्रीटमेंट लागेल ती पण आपण याच्यामध्ये इन्क्लूड केलेली आहे OPD टेस्टमध्ये. त्यामुळं महानगर गॅस आणि सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्क यांचे आपण आभार मानूया आणि यांच्या सौजन्यामुळे आपल्याला ही टेस्ट इथं फ्री मिळेल. मी सगळ्याला फक्त एक विनंती करेल की आपण आपल्यापुरतं हे नॉलेज न ठेवता आपल्या घरातील प्रत्येक जणाला सांगा, आपल्या मैत्रिणीला सांगा की आता अशा प्रकारचं टेस्ट अवेलेबल आहे ज्याच्यामुळे तुम्ही तुमचं स्वतःचं संरक्षण करू शकता. दुसऱ्या महत्त्वाची गोष्ट मॅडम सांगितलं की ही टेस्ट जर पॉझिटिव्ह आलं तर कॅन्सर आहे का हो? तर बिलकुल घाबरायचं नाही. ही टेस्ट पॉझिटिव्ह आली म्हणजे कॅन्सर नाही. पण आपल्यामुळे काय करणार टेस्टमुळं, या टेस्टमुळे आपल्याला हे कळणार आहे की ज्याच्यामुळंच कॅन्सर होतो तो व्हायरस तिथं आहे आणि आपल्याला मग काय होईल, पुढची ट्रीटमेंट द्यायला सोपं जाईल. आणि मग तुमचं जे काही पुढचं आपण भवितव्य बघणार आहे की एक कॅन्सरचे पेशंट होणार आहे तो आपण इथं वाचवू शकणार आहे. त्याला काय म्हणतो, प्रिव्हेंटिव्ह ऑन्कोलॉजी, होण्याआधीच आपण काळजी घेतो. त्यामुळे मी सगळ्याला पुन्हा एकदा विनंती करेल की ही टेस्ट सगळ्यांनी करून घ्या. तुमच्या ज्यांच्या घरात कोणी असेल ज्यांना याची गरज आहे त्यांना पण सांगा आणि याचा लाभ घ्या. धन्यवाद.
कैंसर मुक्त रहे.